श्री महावीर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या नवी पेठ शाखेचं स्थलांतर साई टॉवर कालेकर बिल्डिंग समोर मोठ्या दिमाखदार सोहळ्यात करण्यात आलं.
या स्थलांतर सोहळ्याचं उद्घाटन सुप्रसिद्ध पंचांगकर्ते आणि समर्थ बँकेचे संचालक मोहन दाते, नवीपेठ व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष अशोक मुळीक, श्री याज्ञवाल्क्य पतसंस्थेचे चेअरमन श्री वल्लभ करकमकर यांच्या हस्ते आणि बँकेचे chairman Deepak Munot, vice chairman Sanjay Sethia तसंच सर्व संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. या कार्यक्रमात आपलं मनोगत व्यक्त करताना प्रमुख पाहुणे मोहन दाते यांनी बँकेच्या यशाबद्दल गौरवोद्गार काढत बँकेच्या प्रगतीचं कौतुक केलं. तसंच सहकारी बँकांना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर मात करण्यासंबंधी मार्गदर्शन केलं. अशोक मुळीक यांनी बँकेच्या संचालक मंडळाचं कौतुक केलं आणि नवी पेठेतील व्यापाऱ्यांना बँकेच्या सेवांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. श्रीवल्लभ करकमकर यांनी ग्राहकांना देण्यात येणाऱ्या विविध योजना आणि बँकेकडून मिळणाऱ्या तत्पर सेवांचं कौतुक केलं. तसंच बँकेची अशीच प्रगती सदोदित होत राहो अशा सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी चेअरमन दीपक मुनोत यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटलं की 26 वर्षांपूर्वी लावलेल्या बँक रूपी रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालं आहे. सोलापूर आणि बार्शी कार्यक्षेत्रात कार्यरत असलेल्या बँकेनं आपल्या 5 शाखांद्वारे सर्वसामान्य ग्राहकांना अत्याधुनिक डिजिटल बँकिंग सुविधा, UPI, QR code, ATM इत्यादी आधुनिक सुविधा पुरवत आहे. बँकेच्या एकूण ठेवी 485 कोटी असून 380 कोटी कर्ज असा एकूण व्यवसाय जवळपास 1000 कोटींचा आहे. बँकेला तरतुदीपूर्व 15 कोटींचा नफा झाला आहे. तसंच बँकेनं सभासदांना 10% लाभांश दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. बँकेचे व्हाईस चेअरमन संजय सेठिया यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे आभार मानले. याप्रसंगी बँकेचे संचालक रवींद्र गुजराथी, नारायण गंजी, गोविंद भैया, गौतमचंद संचेती, संतोष भंडारी, श्रीनिवास चिलका, गिरीश देवरमनी, भैरूलाल कोठारी, इंदरमल जैन, चेतन बाफना, श्याम पवार, राजशेखर हिरेमठ, अरुण साळुंखे, माधुरी पारेख, पूनम लोणावत, नितीन नावंदर, नंदकिशोर उदगिरी यांची उपस्थिती होती. या स्थलांतर सोहळ्यास अमृतलाल पमनानी, निलेश पटेल, विजय डाकलिया, निरंजन मेरगू, शशिकांत जिद्दीमनी, वासुदेव मनवानी, पारस गोयल, प्राची धामणगावकर, प्रवीण मुनोत, यशवंत कोळी, संपतकुमार राठी, किरण करकमकर, किशोर अदोने, अमोल रंगरेज, नितीन पाटील, जयेश रामभिया, जब्बार शेख, आनंद येमूल, केतन शहा, ईश्वर मालू, सुयोग कालाणी, भूषण भुतडा, संदेश कोठारी, महेश ठेसे, चंद्रकांत रमण शेट्टी, केतन होरा, हरीश कुकरेजा, डॉक्टर प्रवीण सोलंकी, प्रकाश शहा, खुशाल देडिया, शिवानंद बोरामणी आदी मान्यवर व सर्व कर्मचारी उपस्थित होते.